कविता ऐकणार का एक?
कुणाची?
Namdeo Dhasal"ांची.
कुठली?
बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात. बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात तुझ्या कुकर्माची महाकाव्य बलात्कार करून अड्ड्या अड्ड्यावर जेव्हा तू घोकून घेतलीस तेव्हा कळालं की तू फक्त देवदेवळेच जोपासलीस. दिशा दिशांचे दरवाजे ठोठवणारी, तुझी कीर्ती साता समुद्रा पलीकडे नेणाऱ्या बुद्धाची प्रतिमा तू छिन्न बिछिन्न केलीस. माणसालाच दास केलीस. माणसालाच माणसाची हागीमोती काढायला लावलंस. ज्यांच्या रक्तामासावर तुझा पिंड पोचला त्या महात्म्यांना सडवून तू महाभारत घडविलेस. उद्धारकर्त्यांच्या गळ्यात मडकी अडकवलीस. ढुंगणाला बुराट्याची फांदी बांधलीस. संस्कृती नावाखाली तू त्याला वेशी बाहेर काढलंस. बारा महिने तेरा काळ कडत ठेवलेस, रडत ठेवलेस, सडत ठेवलेस. हे तुला वेशी बाहेरचा आक्रोश ऐकू आला नाही का? पेटलेला माणूस दिसला नाही का? उदासीनतेचा विराटपणा तुला स्पर्शला नाही का? <laughs> माझ्या नजरेतून तू पुरेपूर उतरलायस. तुझ्याबद्दल आदर वाटत नाही. तुझे गुणगान गावे असे होत नाही. वाटतं पान खाऊन थुंकावे, तुला लेड्याच्या गाडग्यात बुडवावे. मी तुला शिव्या देतो, तुझ्या ग्रंथाला शिव्या देतो, तुझ्या पाखंडीपणाला शिव्या देतो, इव्हन मी आईबाप्पांना देखील शिव्या देतो. बांबलीच्यांनो, इथे जन्म घेऊन तुम्ही बर्बाद झालात आणि मलाही जन्म देऊन तुम्ही बर्बाद केलं. मी हे सारं काही बोलणार नव्हतो, पण माझे हात जागे झालेत. हजारो वर्ष होतो मी त्या प्रचंड अंधारात. मी शिलगावीत जाणार आहे या पुढचा काळ. हम्म, मी शिलगावीत जाणार आहे या पुढचा काळ.